श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. सुंदर दिवसाची सुरुवात स्वामींच्या सेवेपासून आणि दर्शनापासून झालेली आहे. देवपूजा आवरून झालेली आहे आणि घरातली बाकीची सर्व कामं आवरून झालेली आहे आणि आता जायचं आहे दुकानामध्ये. तर दुकानामध्ये मी काहीतरी आज स्पेशल मागवलेलं आहे, ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर व्हिडिओला अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. लग्न सराई चालू आहे आणि त्याच्यासाठी मला इकडं काहीतरी प्रोडक्ट लागत होते, तर ते मी मिशोवरून ऑर्डर केलेले आहेत, ते दाखवते मी तुम्हाला. तर हे दोन प्रोडक्ट आहेत, मेकअपमध्ये यूज होणाऱ्या होण्यासाठी मी मागवले आहेत. मी प्रॉपर मेकअप आर्टिस्ट नाही आहे, मी फक्त ब्युटिशियन आहे, पण मेकअप, हेअरस्टाईल वगैरे सगळं मला याच्यामध्ये जमतं. तर मग माझ्याकडे सायडर वगैरे येतात मेकअपसाठी. तर मेकअपमध्ये बेस बनवण्यासाठी जो पे प्लेट लागते ती आणि हे फिंगर पफ आहेत ते मागवलेले आहेत मी. तर हे कमी कॉस्टमध्ये मिशोवरती अवेलेबल आहेत आणि मी तेच मागवलेले आहेत. जर याच्यामध्ये आणखी ब्रँडेड पाहिजे असेल तर तुम्ही एखाद्या शॉपमधूनसुद्धा हे घेऊ शकता. मी एक मेकअप आर्टिस्ट किंवा ब्युटिशियन म्हणून एक गोष्ट नक्की शिकलेली आहे की ती म्हणजे लोकांना आहे ना काय येतं आहे त्यापेक्षा आहे ना तुमच्याकडे काय आहे, कोणते प्रोडक्ट आहे याच्यावरती खूप जास्त लक्ष असतं. जर या गोष्टी नसतील ना तर ते तुम्हाला काही येत नाही असं ते समजतात. भले मग त्या मेकअप आर्टिस्टला मेकअपमधला मही समजत नसेल, पण या सगळ्या गोष्टी जर तिच्याकडे असतील तर ती एक मेकअप आर्टिस्ट म्हणून ओळखली जाते. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जसं सांगितलं की माझं नऊ ते दहा वर्ष झालं पार्लर आहे आणि परिवर्तनामध्ये मी प्रत्येक जशा गोष्टी अवेलेबल होत जातात तशा मी घेत राहते, पण काही गरजेच्या नसतील तर मी त्या स्वतःहून नाही घेत. मेकअपसाठी माझ्या मैत्रिणी किंवा सायडर वगैरे अशा कोणी आल्या ना ते खूप सजेशन करतात, तुम्ही असं मेकअप आर्टिस्टसारखं करा, तसं आर्टिस्टसारखं करा. पण ह्या माझ्या मेकअपच्या ह्याच्यावरती अजिबात लक्ष देत नाहीत. तर माझा मेकअप लाँग लास्टिंग राहतोही आणि टिकतोही मेकअप आणि छानही करते मी, हेअरस्टाईलही खूप छान करते. पण त्याच्या सगळ्याकडं दुर्लक्ष करून माझ्याकडे जे काही प्रोडक्ट आहे त्याच्याकडे त्यांचं लक्ष जातं. मी म्हणत नाही प्रोडक्ट महत्त्वाचे नाहीत, प्रोडक्ट महत्त्वाचे आहेतच, पण त्याचबरोबर ती तुम्हाला काय येते, तुमच्याकडे काय आहे यापेक्षा तुम्ही किती छान मेकअप करता यावरती खूप जास्त डिपेंड असतं. मी स्वतःमध्ये खूप जास्त बदल घडवण्याचा प्रयत्न करत असते, पण माझ्याकडून नाही होत, कारण की आहे ना मी एकदम साधी सिंपल आहे. आणि दुसरी गोष्ट मी प्रेझेंटेबल राहत नाही, त्याच्यामुळे ना बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम होतो की ह्या स्वतः अशा राहतात, मग ह्यांना काही येतं का नाही येत, मग हा खूप मोठा गैरसमज होतो लोकांचा. तर मला इकडं आहे ना हा ब्रश हवा होता, तर मी स्विच ब्युटीचा पाहिला होता, तर त्याची कॉस्ट दोनशे रुपये होती. तर मला त्यातले चार ब्रश लागत होते. स्विच ब्युटीचा एक ब्रश दोनशे रुपयाला पडत होता. तर हा Four In One Brush आहे, तर एकदम छान क्वालिटी आहे आणि सॉफ्ट आहे हा ब्रश. माझ्याकडे अगोदरचे ब्रश आहेत पण अशातला ब्रश नव्हता, तर मग मला घ्यायचाच होता बऱ्याच दिवसापासून, म्हणून मग मी हा मीशोवरून ऑर्डर केलेला आहे. हा मला एकशे ब्याण्णव रुपयाला पडलेला आहे, पण हा फोर इन वन आहे. तर मी तुम्हाला दाखवते, याच्यामध्ये आतमध्ये ना आयशॅडोसाठी पण ब्रश आहे. एक ब्रश आहे तो ब्लशसाठी आहे आणि दुसरा आहे ना लूज पावडर किंवा कॉम्पॅक्ट पावडर ब्लेंड करण्यासाठी आहे. खूप छान आहे, सॉफ्ट आहे आणि आपल्या प्राईजमध्ये अफोर्डेबल आहे. मला तर याची क्वालिटी खूप जास्त आवडली, कारण की ना इतका सॉफ्ट ब्रश मी स्विच ब्युटीचा पण पाहिला नव्हता. त्यांनी मला ओपन करून दाखवलं होतं पण मला काही इतका छान वाटला नाही, पण हा ब्रश मला खूप जास्त आवडला. हे कोणत्याही ब्रँडचं किंवा कंपनीचं प्रोडक्ट नाही आहे किंवा कोलॅबरेशनसाठी मागवलेलं नाही आहे, हे स्वतः मी परचेस केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे मला पार्लरसाठी प्रोडक्ट लागतात, त्यामुळे मी हे घेऊन आलेले आहे. खूप छान आहे, तुम्ही कोणाला लागत असेल तर हे नक्की घेऊ शकता. कमी कॉस्टमध्ये खूप छान आहे हे. मेन म्हणजे फोर इन वन आहे, एका ब्रशमध्ये चा चार तुमचे ब्रश मिळून जातात त्याच्यात. ही गोष्ट मेकअपमध्ये लागणारच होती आणि आता लग्न सराई चालू झालेली आहे. सायडर माझ्याकडे भरपूर असतात, त्याच्यामुळं मग मी हा घेऊन टाकला एक. जशी मला इन्फॉर्मेशन भेटत जाते एखाद्या प्रोडक्टबद्दल तर तशी मी व्हॅनिटीमध्ये ॲड करत जाते. तर असं करून करून माझ्याकडे भरपूर साहित्य आता मेकअपचं पण भरपूर झालेलं आहे. मी रील्स काढत नाही किंवा प्रेझेंटेबल राहत नाही याचा अर्थ असा नाही की मी एकदम चांगली मेकअप आर्टिस्ट नाही आहे किंवा हेअरस्टायलिस्ट नाही आहे किंवा ब्युटिशियन नाही आहे. तर माझ्याकडे येणारा प्रत्येक कस्टमर सॅटिस्फाय होता आणि खूप हॅपी कस्टमर असतात माझ्याकडे. प्रेझेंटेबल दिसणं किंवा प्रेझेंटेबल राहणं याच्यापेक्षा महत्त्वाचं तुम्ही काय मेकअप करता, कसं करता याच्यावरती डिपेंड राहतं. तर आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच छानशा व्हिडिओसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.